मित्रांनो नमस्कार. तर TET ही शिक्षक पात्रता परीक्षा आपल्या महाराष्ट्रामध्ये आता होऊ घातलेली आहे. तर त्यासाठी आपल्याला धावता आढावा म्हणून इतिहास विषयातील महाराष्ट्रातील समाज सुधारक यांचा आपण अभ्यास आता करणार आहोत. तर तुमच्या लक्षात येईल, तर महाराष्ट्रामध्ये अनेक समाजसुधारक होऊन गेले. त्यांनी समाजाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्या आपल्या कार्याचा ठसा जो आहे तो उमटवलेला आहे. आणि त्याच्यामधीलच एक महत्त्वाचं नाव म्हणजे Mahatma Jotiba Fule. Mahatma Jotiba Fule हे महाराष्ट्रातील समाजसेवा क्षेत्रातील, शिक्षण क्षेत्रातील एक मोठं नाव आहे. 1827 साली महात्मा फुले यांचा जन्म झाला आणि 1890मध्ये हे त्यांचा मृत्यू झालेला आहे. पुढं काय म्हटले बघा, Mahatma Jotiba Fule यांचा जन्म 11 एप्रिल 1827 साली 11 एप्रिल हा झाला आणि 11 एप्रिल हा राष्ट्रीय शिक्षक दिन म्हणून पुण्यामध्ये साजरा झाला. त्यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कटगुण हे होते. हा प्रश्न येऊ शकतो की महात्मा फुले यांचे मूळ गाव सातारा जिल्ह्यातील कोणते, तर कटगुण. त्याच्याबरोबर पुढं काय विचारलं आहे बघा, महात्मा फुले यांचे मूळ नाव ज्योतिबा गोविंदराव फुले हे होते. ज्योतिबा गोविंदराव फुले हे महात्मा फुलेंचे मूळ नाव होते. त्यांच्या आईचे नाव चिमणाबाई होते, तर आजीचे नाव शेरीबा हे होते. ज्योतिबा हे 1 वर्षाचे असताना त्यांच्या आईचा मृत्यू झाला. नंतर ज्योतिबाचा सांभाळ त्यांची आत्या सगुणाबाई यांनी केली. पुढं काय म्हटलंय, ज्योतिबांचे मूळ आडनाव गोरे हे होते. ज्योतिबांच्या आजोबांचा फुलांचा व्यवसाय होता. कालांतराने त्यांचे फूल व्यवसायातून फुले असे झाले. ज्योतिबा हे जातीने क्षत्रिय माळी समाजाचे होते. पुढं सार्वजनिक काका व रा. गो. भांडारकर हे ज्योतिबा फुलेंचे वर्गमित्र होते. आता तुम्हाला असा प्रश्न होते, ज्योतिबा फुलेंचे वर्गमित्र कोण होते, तर सार्वजनिक काका व रा. गो. भांडारकर हे वर्गमित्र होते. पुढं काय म्हटलंय, 1834 ते 1838मध्ये ज्योतिबांनी प्राथमिक शिक्षण पंतोजींच्या मराठी शाळेत घेतले. ज्योतिबा फुल्यांच्या वडिलांच्या कारकुनामुळे ज्योतिबा शिक्षणापासून वंचित राहावे लागले. पुढं 1840मध्ये वयाच्या 13व्या वर्षी त्यांचा विवाह सातारा जिल्ह्यातील धनकवडीच्या खंडोजी सिंधुजी नेवसे झगडे पाटील यांची कन्या सावित्रीबाई यांच्याशी झाला. बघा, महात्मा फुले यांचा विवाह सावित्रीबाई फुले यांच्याशी झालेला आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. 3 जानेवारी हा दिवस राज्यामध्ये राज्य स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. राज्य स्त्री मुक्ती दिन हा केव्हा साजरा केला जातो, तर 3 जानेवारी हा दिवस राज्य स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. 3 जानेवारी हा दिवस राज्य स्त्री मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो, हे माहिती आपणाला असलं पाहिजे.
त्यानंतर महत्त्वाचे काय, 3 जानेवारी 2004 रोजी महाराष्ट्र सरकारने सावित्रीबाई फुले यांचे नायगाव, जिल्हा सातारा येथील घर राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेले आहे. बघा, राष्ट्रीय स्मारक त्यांचं घर जे आहे गाव सातारा जिल्ह्यातील नायगाव जे इथं आहे घर जे आहे ते राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. सावित्रीबाई फुले या देशातील पहिल्या शिक्षिका व पहिल्या मुख्याध्यापिका हो. देशातील पहिल्या शिक्षिका आणि पहिल्या मुख्याध्यापिका महिला. आज आपल्या देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये मुलींना शिक्षणाच्या सगळ्या सुविधा आहेत. सर्व क्षेत्रामध्ये मुली आघाडीवरती आहेत. पण ह्याची सुरुवात कुठून तर झाली असेल तर सावित्रीबाई फुले यांच्यापासून झाली. मित्रांनो, तुम्हाला माहिती असलं पाहिजे की सावित्रीबाई फुले यांना त्यांचे शिक्षणाचे सर्व पद्धतीमध्ये सहकार्य करण्याचं महत्त्वाचं काम त्यांचे पती महात्मा फुले यांनी केलेलं आहे. महात्मा फुले यांनी स्वतः सावित्रीबाई फुले यांना शिक्षण दिलेलं आहे, शिकवलेलं आहे. आणि पुण्यामध्ये महिला शिक्षणाची सुरुवात ही महात्मा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांच्या हस्ते केलेली आपल्याला पाहायला मिळते. सावित्रीबाई फुले यांनी महिला शिक्षणासाठी मोठं काम केलेलं आहे. तर म्हटलेलं आहे बघा, महात्मा फुले यांनी त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांना प्राथमिक शिक्षणाचे धडे दिले. सावित्रीबाई यांचे शिक्षण नॉर्मल स्कूल या शाळेत झाले. त्यांचे शिक्षक यशवंतराव परांजपे होते. सावित्रीबाई फुले यांनी 1854मध्ये काव्य फुले, 1854मध्ये काव्य फुले तर 1892मध्ये बावन कशी व सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह लिहिले. आता हा प्रश्न येणार म्हणजे येणार, काव्य फुले, बावन कशी, सुबोध रत्नाकर हे काव्यसंग्रह कुणी लिहिले आहेत तर सावित्रीबाई फुले यांनी लिहिलेले आहेत. त्यानंतर असं येऊ शकते की सावित्रीबाई फुले यांनी पहिला काव्यसंग्रह कोणता लिहिला तर काव्य फुले हा आपल्याला माहिती पाहिजे. पुढं ज्योतिबांची चिंतनशीलता, बौद्धिक कौशल्य पाहून शेजारी राहणारे उर्दू शिक्षक आहे ते वृद्ध झाले, उर्दू शिक्षक गफ्फार बेग मुन्सी, गफ्फार बेग मुन्सी व धर्मोपदेशक लिजिट साहेब यांच्या प्रयत्नाने ज्योतिबांना खाजगी स्कॉटिश मिशनरीच्या शाळेत प्रवेश मी घेतला. संस्कृत व्याकरण, ज्योतिष विज्ञान, धर्मशास्त्र इत्यादी विषयांचा अभ्यास ज्योतिबांनी या शाळेत केला. या शाळेत ज्योतिबांची मैत्री सदाशिव बल्लाळ गोवंडे या ब्राह्मण मुलाशी झाली. फुले बंडखोर वृत्तीचे होते. त्यांना राजकीय व सामाजिक गुलामगिरीबद्दल चीड होती. इंग्रजांचे राज्य उलटून टाकण्याच्या उद्देशाने 1847मध्ये ज्योतिबांनी लहुजी वस्ताद मांग साळवे या पैलवानाकडून नेमबाजी व दांडपट्ट्याचे प्रशिक्षण घेतले होते. परंतु लवकर आपल्या विचारातील फोलपणा त्यांना दिसून आला. फुले यांच्यावर संस्कृतमधील वज्रसूची व कबीरांच्या प्रमती या ग्रंथातील काही भागाचा प्रभाव होता. संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज, मार्टिन लुथर किंग यांच्यापासून अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा ज्योतिबा फुले यांनी घेतली. ज्योतिबा फुले यांनी अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा कोणाकोणाकडून घेतली? तर संत तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज आणि मार्टिन लुथर किंग यांच्याकडून घेतलेली आहे. पुढं काय म्हटलं आहे? 1847मध्ये थॉमस पेन यांच्या राईट्स ऑफ मॅन या पुस्तकाचा त्यांच्यावर प्रभाव पडला. थॉमस पेन यांची इतर पुस्तके Justice and Humanity, Common Sense, त्यानंतर एज ऑफ रिझन व राईट्स ऑफ मॅन ही आहेत. पुढं 1848मध्ये ब्राह्मण मित्राच्या वरातीमध्ये एका माळ्याचा मुलगा म्हणून ब्राह्मणाने त्याचा अपमान केला होता. हा प्रसंग त्यांच्या जीवनास कलाटणी देणारा ठरला. ज्योतिबा फुलेंच्या जीवनामध्ये एवढा मोठा बदल घडण्याचा किंवा समाज कार्य करण्याचा जो मोठा बदल कुठं झाला तर तो हा आहे बघा. काय, एका ब्राह्मण त्यांचे मित्र होते आणि त्यांच्या वरातीमध्ये गेले असता त्यांचा त्यांनी ब्राह्मण अपमान केला आणि त्याचा अपमान त्यांना तो सहन झाला नाही आणि त्यांच्या जीवनाला कलाटणी देणारा तो त्यांच्या जीवनामध्ये प्रसंग घडलेला पाहायला मिळतो. पुढं 3 ऑगस्ट 1848 रोजी पुण्यातील बुधवार पेठमधील भिड्यांच्या वाड्यात ज्योतिबांनी देशातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. स्वातंत्र्यप्रेमी मुलींची शाळा सुरू करणारे ज्योतिबा हे पहिले समाजसुधारक होते. मुलींच्या शाळेत स्थापनेच्या प्रेरणा अहमदनगरच्या स्कॉटिश शाळेच्या शिक्षिका मिस फरार यांच्याकडून ज्योतिबांनी घेतली. पुढं 3 जुलै 1851 रोजी महात्मा फुले यांनी पुण्यातील बुधवार पेठमध्ये अण्णासाहेब चिपळूणकर यांच्या वाड्यात मुलींची दुसरी शाळा सुरू केली. 17 सप्टेंबर 1851 रोजी पुण्यातील रास्तापेठ येथे मुलींची तिसरी शाळा सुरू केली, ज्योतिबांनी सुरू केली. 15 मार्च 1852 रोजी वेताळपेठ येथे मुलींची चौथी शाळा सुरू केली. बघा, मुलींची 4 शाळा त्यांनी सुरू केली. पहिली कुठं चालू त्यांनी केली असेल? अण्णासाहेब पुणे फुले यांनी बुधवारपेठमध्ये अण्णासाहेब यांच्या वाड्यात मुलींची दुसरी शाळा सुरू केली. लक्षात आलं काय? हे पहिलं पाहिजे. त्यानंतर पहिली भिडेवाड्यात सुरू केली. नंतर तिसरी पुण्यातील रास्तापेठ येथे सुरू केली आणि चौथी शाळा कुठं चालू केली तर पुण्यातील वेताळपेठ येथे सुरू केली. हाही महत्त्वाचा आपल्याला माहिती पाहिजे. त्यानंतर पुढं काय महत्त्वाचे, 19 मे 1852 रोजी पुण्यातील वेताळपेठ येथे ज्योतिबांनी अस्पृश्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी पहिली शाळा सुरू केली. बघा, वेताळपेठ येथे तर काय केलं, मुलींची चौथी शाळासुद्धा सुरू केली आणि अस्पृश्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी सुद्धा पहिली शाळा त्यांनी तिथं सुरू केलेली आहे. त्यानंतर 17 सप्टेंबर 1852 रोजी ज्योतिबा फुले यांनी पुण्याच्या लायब्ररीची स्थापना केली. 16 नोव्हेंबर 1852 रोजी पुणे महाविद्यालयाचे तत्कालीन प्राचार्य थॉमस कॅन्डी यांनी ब्रिटिश सरकारच्या वतीने पुण्यातील विश्रामबाग वाड्यात ज्योतिबांचा विशेष सत्कार केला. ज्योतिबांचा विश्रामबाग वाड्यात सत्कार कुणी केला तर प्राचार्य थॉमस कॅन्डी यांनी केलेला आहे. पुढं 10 सप्टेंबर 1853 रोजी महार, मांग, चांभार इत्यादी लोकांस विद्या शिकवणारी मंडळी या नावाची संस्था ज्योतिबांनी सुरू केली. लोकांना शिकवण्याकरिता शिक्षण उपलब्ध व्हावे या उद्देशाने सदरची संस्था चालू करण्यात आली होती. या संस्थेमार्फत 1858पर्यंत 3 शाळा स्थापन करण्यात आल्या. <clears throat> ब्रिटिशांनी फुलेंच्या स्त्री शिक्षणासाठी दक्षिणा प्राईज फंडच्या सहाय्याने दरमहा 25 रुपये याप्रमाणे मदत केली. बघा, ब्रिटिशांनी सुद्धा त्यांच्या कामाची दखल घेतली मित्रांनो आणि दक्षिणा प्राईज फंडच्या सहाय्याने दर महिन्याला 25 रुपये याप्रमाणे त्यांना मदत जी आहे ती घोषित केलेली आहे. म्हणजे ब्रिटिशांनी सुद्धा शिक्षण आपल्या भारतामध्ये शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, लोक शिकून त्यांच्या जीवनामध्ये प्रगती त्यांनी करावी असा त्यांचा काही ब्रिटिश अधिकाऱ्यांचा चांगला उद्देश होता आणि त्याच्या माध्यमातूनच त्यांनी काम केलेलं आपल्याला बघायला मिळते. पुढं 1854मध्ये ज्योतिबांनी स्कॉटिश मिशनरी शाळेमध्ये अर्धवेळ शिक्षकाची नोकरी केली. त्यानंतर महत्त्वाचे म्हणजे 1855मध्ये भारतातील पहिली प्रौढांसाठीची रात्रशाळा ज्योतिबांनी पुण्यात सुरू केली. 1855मध्ये ज्योतिबांनी तृतीय रत्न हे नाटक लिहिले. तृतीय नाटक कोणी लिहिले तर Mahatma Jotiba Fule यांनी लिहिले. ब्राह्मण लोक शूद्रांची कशी फसवणूक करतात हे त्यांनी समप्रमाण या नाटकातून दाखवून दिले. तृतीय रत्न या नाटकामध्ये काही कशा संदर्भात लिहिलेलं आहे नाटक, तर ब्राह्मण लोकांनी शूद्रांची कशी फसवणूक केलेली आहे त्याचं चित्रण त्याच्यामध्ये तृतीय रत्न या नाटकामध्ये केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढं काय, 18 मार्च 1860 रोजी पुण्यात ज्योतिबांनी पहिला पुनर्विवाह घडवून आणला. आता पुनर्विवाह ही घटना महत्त्वाची आहे, मला माहिती पाहिजे, कारण आपल्या भारत देशामध्ये विधवा महिलांची संख्या जास्त होती. लक्षात आलं काय? त्यामुळं पुनर्विवाह मान्यता नव्हती आणि पहिला पुनर्विवाह घडवून आणण्याचं काम महात्मा फुले यांनी केले. कारण मुलींचं लहान वयामध्ये लग्न होत होतं आणि त्यांचे पती जे आहेत ते जास्त वयाचे असल्यामुळे ते काही कालावधीनंतर वय झाल्यानंतर मृत्यू पडायचे. त्यामुळंच मुलींना तरुण वयातच विधवा व्हायला लागत होतं. अशी वाईट प्रथा आपल्या देशामध्ये होती मित्रांनो. आणि त्या विधवा महिलांना पुन्हा लग्न करता येत नव्हतं समाजामध्ये, तशी त्यांना समाज त्याच्या विरोधात होता. आणि त्याच्यापेक्षा बी अनिष्ट प्रथा आपल्या भारतामध्ये होती मित्रांनो, तर सतीची प्रथा इतकी भयान प्रथा होती. त्या भयान प्रथेविरुद्ध एक समाज, आपल्या देशातील समाजसुधारक राजा मोहन रॉय यांनी सतीप्रतीविरुद्ध उठाव केला आणि सतीप्रथा मोडून काढलेली आहे. आणि सतीप्रथेसाठी ब्रिटिश अधिकारी लॉर्ड बेंटिंक यांनी मोठं सहकार्य केलेलं आहे मित्रांनो. त्यामुळं तुम्हाला म्हटलं, काही इंग्रज अधिकारी, काही इंग्रज गव्हर्नर हे भारताच्या विकासासाठी कटिबद्ध होते असं हे आपल्याला मानावंच लागेल आणि हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. 1863मध्ये ज्योतिबा फुलेंनी स्वतःच्याच घरी भारतातील पहिले बाल हत्या प्रतिबंधगृह स्थापन केले व नंतर पंढरपूर येथेही ज्योतिबाने बाल हत्या प्रतिबंधगृह स्थापन केले. त्यानंतर पुढं निपुत्रिक असताना देखील दुसरे लग्न न करता फुलेंनी बाल हत्या प्रतिबंधगृहाची काशीबाई ब्राह्मण विधवेचा यशवंत हा मुलगा दत्तक घेतला व त्याला डॉक्टर केले. काय बघा, ज्योतिबा फुलेंना निपुत्रिक होते ज्योतिबा फुले, त्यावेळी त्यांनी दुसरं लग्न केलं नाही, तर त्यांनी काय केलं बघा, तर बाल हत्या प्रतिबंधगृहातील काशीबाई या ब्राह्मण विधवा जी होती तिचा मुलगा होता यशवंत, या मुलग्याला त्यांनी दत्तक घेतलं आणि त्याला डॉक्टर केले मित्रांनो. म्हणजे किती महान लोकं होती बघा हे, त्यांच्या विचार डोक्यामध्ये काय असतील, समाजामध्ये परिवर्तन घडवून आणण्यासाठी त्यांनी काय काय प्रकारचे प्रयोग केले असतील ते बघा. आपल्या स्वतःवरती त्यांनी प्रयोग करून बघितलेले आहे ते, आपल्या स्वतःच्या कुटुंबावरती. आपलं स्वतःचं कुटुंब जरी घडत असेल, उभा राहत असेल, आपल्या स्वतःच्या कुटुंबाला जरी त्रास होत असेल तरी त्याचा त्यांनी मागचा पुढचा कुठलाही विचार केला नाही. मित्रांनो, हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे की सावित्रीबाई फुले ज्यावेळी मुलींना शिकवण्यासाठी जात होत्या त्यावेळी लोकांनी त्यांच्या अंगावर शेण फेकून मारलेलं आहे, दगडं फेकून मारलेले आहेत. सावित्रीबाई फुले घरातून जाताना एक साडी नेसून जात होत्या आणि शाळेतून येताना परत घरी येताना एक साडी नेसून येत होत्या, कारण त्यांच्या हातात एक बॅग पिशवी असायची, त्या पिशवीमध्ये ते जाताना साडी घेऊन जात होत्या, कारण लोक येताना शेण अंगावर मारत होते आणि जाताना पण शेण अंगावर मारत होते. असली भयानक प्रथा आपल्या देशामध्ये होती मित्रांनो. 1864मध्ये पुण्यातील गोखल्यांच्या बागेत शिरवी जातीतला पहिला पुनर्विवाह ज्योतिबाने घडवून आणला. कुठल्या जातीतला? तर शिरवी जातीतला पहिला. त्यानंतर पुढं काय म्हटलं आहे, 1865मध्ये देशातील विधवांच्या केस रोपणाच्या प्रथेला विरोध करण्याकरिता ज्योतिबाने पुण्यातील तळेगाव ढमढेरे व ओतूर येथे न्हाविकांचा संप घडवून आणला. आता बघा, हे महत्त्वाचं आहे. काय काय म्हटले बघा, विधवांच्या केस रोपणाच्या प्रथेला विरोध. बघा, आपल्या देशामध्ये एखादी स्त्री विधवा झाली तर तिचा चुकून वाईट पाय पडू नये म्हणून तिचं काय केलं तर तिची संपूर्ण केस डोक्यावरची आहे ती काढली जायची, संपूर्ण केस, लक्षात आलं काय, आणि तिला कुरूप केलं जायचं, लक्षात आलं काय. कुरूप एखादी महिला जर झाली तर तिच्याकडं कोण बघू शकणार नाही किंवा ती बघणार नाही, समाजात तिला चांगलं स्थान नसणार नाही. अशा पद्धतीची वाईट प्रथा होती मित्रांनो, वाईट प्रथा होती. आणि ह्या प्रथेला विरोध करण्यासाठी बघा नाविकांचा संप घडून आणलेला आहे ज्योतिबा फुलेंनी. केवढं मोठं काम केलेलं आहे बघा ह्या माणसानं. शिक्षणासाठी समाजातील चालीरीती, रूढी परंपरा ज्या आहेत, वाईट रूढी परंपरा ज्या आहेत त्या सगळ्या बाजूला पाडण्यासाठी खूप मोठं काम महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर पुढं काय म्हटलं आहे, 1867मध्ये रायगड येथील शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्याचे महत्त्वपूर्ण काम महात्मा ज्योतिबा फुले यांनी केले. आता हे वाक्य जे आहे ते पूर्णपणे तुमच्या लक्षात ठेवा, पूर्णपणे लक्षात ठेवायचं, हे विसरायचं नाही. काय म्हटले बघा, 1867मध्ये रायगड येथील शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार करण्याचे महत्त्वपूर्ण काम ज्योतिबांनी केले. तुम्हाला माहिती पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कुठे आहे, ती समाधी शोधण्याचं पहिलं काम महात्मा ज्योतिबा फुलेने केलेलं आहे आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये. रायगड किल्ल्यावर, रायगडवरती जाऊन तिथे ती समाधी शोधून काढली, त्याच्या आसपास असणारं गवत सगळं काढून टाकलं, ती सगळी तिथली स्वच्छता केली आणि त्या समाधीचा मित्रांनो जीर्णोद्धार करण्याचं काम, एक महान काम महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलेलं आहे. आणि देशातील पहिली शिवजयंती साजरी करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले या समाजसुधारकांनी केलेलं आहे, हे पण आपल्याला माहिती पाहिजे. पुढं महात्मा ज्योतिबांच्या कार्यामुळे सनातनी लोकांनी त्यांना मारण्याकरिता शेंडे व कुंभार या मारेकऱ्यांना पाठवले होते, परंतु तेच मारेकरी नंतर फुल्यांच्या अनुयायी बनले. बघा, एखादा माणूस ज्यावेळी चांगलं समाजामध्ये काम करतो, त्याच्यावर करतो, ते इतर लोकांना बघवत नाही. मग याचं काय, याचा बंदोबस्त कसा करायचा, म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंना मारण्यासाठी बघा शेंडे आणि कुंभार ह्या मारेकऱ्यांना धाडलं, सुपारी दिली त्यांना की ह्याला मारा म्हणून. पण जे मारेकरी होते ते ज्योतिबा फुलेंचं कामच इतकं चांगलं होतं की ते मारेकरीसुद्धा महात्मा ज्योतींच्या पुढे माराय त्यांना गेल्यानंतर त्यांनी त्यांचा नमस्कार केला आणि अक्षरशः ते महात्मा फुलेंचे अनुयायी बनलेले आहेत. महात्मा फुलेंचं काम समाजामध्ये समाज परिवर्तनाचं काम करण्याचं महान काम त्या मारेकऱ्यांनी केलेलं आहे. म्हणजे किती परिवर्तन माणसांच्यामध्ये झालेलं होतं बघा. त्यानंतर 1868मध्ये अस्पृश्यासाठी ज्योतिबांनी त्यांचे घरातील पाण्याचा होत खुला केला. आता हे वाक्य बघा, आपल्या देशात असं बी परिस्थिती असावी काय हो की लोकांना पाणी पिण्यासाठी सुद्धा अडचण असावी, लोकांना पाणी पिण्यासाठी अधिकार नसावा. आपल्या देशामध्ये अस्पृश्यांना पाणी पिण्यासाठी सुद्धा अधिकार नव्हता मित्रांनो, त्यांची काय अवस्था असेल. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काळाराम मंदिर प्रवेश, त्यानंतर चवदार तळ्याचा सत्याग्रह केला मित्रांनो. हे आपल्याला माहिती पाहिजे त्या गोष्टी. महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का केला, तर माणसांना पाणी पिण्याचा सुद्धा जर अधिकार नसेल तर ह्या राज्यामध्ये, या देशामध्ये जगण्याचा किंवा राहण्याचा अधिकार तरी काय आहे आपल्याला, असं वाटलं त्या माणसांना.
म्हणजे इतकं महान काम केलेलं आहे बघा. 1868मध्ये अस्पृश्यांसाठी ज्योतिबाने त्यांच्या घरातील पाण्याचा होद खुला करून दिला मित्रांनो. इतकं खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे. पुढं काय म्हटलंय, 1869मध्ये छत्रपती शिवाजीराजे भोसले यांचा पवाडा ज्योतिबाने रचला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पवाडा कोणी रचला तर राजे यांचा पवाडा रचलेला आहे ज्योतिबा फुले यांनी. ज्योतिबा स्वतःला कुळवाडी भूषण ही उपमा दिली. ज्योतिबाने स्वतःला कुळवाडी भूषण उपमा दिली. कुळवाडी भूषण ही उपमा कोणाला दिली किंवा कोणी कोणाला दिली तर ज्योतिबाने स्वतःलाच कुळवाडी भूषण ही उपमा दिलेली आहे, हे आपल्याला माहिती पाहिजे. 1869मध्ये ब्राह्मणांचे कसब हा काव्यात्मक ग्रंथ ज्योतिबांनी लिहिला. पुढं 24 सप्टेंबर 1873 रोजी ज्योतिबांनी पुणे येथे सत्यशोधक समाज या संस्थेची स्थापना केली. 1873ला बघा, 24 सप्टेंबर 1873ला सत्यशोधक समाजाची स्थापना केली. त्याचं काय होतं वाक्य होतं बघा, सर्व साक्ष जगतपती त्याला नकोच मध्यस्थी, हे सत्यशोधक समाजाचे ब्रीद वाक्य होते. सर्व साक्ष जगतपती त्याला नकोच मध्यस्थी हे सत्यशोधक समाजाचे ब्रीद वाक्य होते. 1873मध्ये ज्योतिबांनी सत्यशोधक समाजमार्फत अस्पृश्यांच्या जाहीरनामा प्रसिद्ध केला. 1873मध्ये राधाबाई निंबाळकर व सीताराम अल्हाट यांचा सत्यशोधक समाज पद्धतीने विवाह घडवून आणला. 1873मध्ये ज्योतिबांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहून तो अमेरिकेत गुलामगिरी विरुद्ध लढणाऱ्या निग्रो वंशांना, काळ्या लोकांना तो अर्पण केला. आता हे तुम्हाला माहिती पाहिजे. 1873मध्ये ज्योतिबांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहून तो अमेरिकेतील गुलामगिरी विरुद्ध लढणाऱ्या निग्रो वंशीयांना, काळ्या लोकांना तो अर्पण केला. महाराष्ट्रामध्ये फुले यांनी ब्राह्मणेतर चळवळीचा पाया घातला. सत्यशोधक समाजामार्फत दीनबंधू हे वृत्तपत्र ज्योतिबांनी सुरू केले. दीनबंधू हे वृत्तपत्र कोणी सुरू केले तर Mahatma Jotiba Fule यांनी सुरू केले. सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केली तर Mahatma Jotiba Fule यांनी केली, हे आपल्याला माहिती पाहिजे. तर 1 जानेवारी 1877 रोजी ज्योतिबांनी सुरू केले. या वृत्तपत्राचे संपादक कृष्णराव भालेकर हे होते. दीनबंधू या वृत्तपत्राचे संपादक कोण होते तर कृष्णराव भालेराव हे होते. 1880 साली हे वृत्तपत्र नारायण लोखंडे यांच्याकडे देण्यात आले. त्यानंतर पुढं 1875 म्हणजे पुण्यातील जुन्नर व अहमदनगर या भागात शेतकऱ्यांसाठी ज्योतिबांनी खत फोडीचे आंदोलन केले. खत फोडीचे आंदोलन कोणी केले? खत फोडीचे आंदोलन कोणी केले तर ज्योतिबा फुले यांनी खत फोडीचे आंदोलन केले.
केले. सदरचे आंदोलन 2 वर्ष चालले, हे आपल्याला माहिती पाहिजे. पुढं 1876 ते 1882 दरम्यान ज्योतिबा फुले हे पुणे नगरपालिकेचे सदस्य होते. या काळातच ज्योतिबांनी सामान्य जनतेचे प्रश्न त्यांनी ब्रिटिश शासनासमोर मांडले. बघा, पुणे नगरपालिकेचे सदस्यसुद्धा होण्याचा मान जो आहे तो महात्मा फुले यांनी मिळवलेला आहे. पुढं ज्योतिबा फुले यांनी हरी शिंदे, कृष्णराव भालेकर यांच्या मदतीने फुलेंनी कमर्शियल अँड कन्स्ट्रक्टिंग ही बांधकाम कंपनी सुरू केली. पुण्यातील खडकवासला धरण बांधण्यामध्ये या कंपनीचा मोलाचा वाटा होता. 1877मध्ये देशात पडलेल्या दुष्काळादरम्यान पुण्यातील धनकवडी येथे ज्योतिबांनी विद्यार्थ्यांसाठी कॅम्प सुरू केला. पुढं 1882 साली भारतामध्ये शिक्षणासंबंधी आलेल्या हंटर कमिशन पुढे महात्मा फुले यांनी साक्ष दिली. हंटर कमिशन पुढे साक्ष कोणी दिली? तर 1882 साली भारतामध्ये शिक्षणासंबंधी आलेल्या हंटर कमिशन पुढे महात्मा फुले यांनी साक्ष दिली. हे तुम्हाला वाक्य माहिती पाहिजे, हे येणारच परीक्षेला, लक्षात आलं का? हे यायलाच पाहिजे तुम्हाला. कारण पुढं काय म्हटलंय, भारतातील शिक्षणाचा अभ्यास करण्यासाठी ब्रिटिश शासनाने हे कमिशन नेमले होते. हंटर कमिशन समोरील साक्ष देतेवेळी 12 वर्षाखालील मुलांना प्राथमिक व मोफत शिक्षण सक्तीचे द्यावे अशी ज्योतिबा फुले यांनी मागणी केली. बघा, प्राथमिक शिक्षण हे सक्तीचं आणि मोफत देण्याचं पहिलं जे कुणी जे आंदोलन किंवा मागणी जी कुणी केली असेल ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. म्हणजे शिक्षणासाठी त्यांनी कुठल्या कुठल्या पद्धतीच्या योजना राबवण्यासाठी काम केलेलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. म्हणजे शिक्षणाची किती आवड त्यांना होती. समाजातील लोकांना शिक्षण दिल्याशिवाय समाज प्रगतशील होणार नाही ही त्यांची धारणा, त्यांची भावना होती. म्हणून 12 वर्षाखालील मुलांना प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचं देण्याचं काम हे महात्मा फुले यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळते किंवा तशी त्यांनी मागणी इंग्रज सरकारकडे केलेली होती. त्यानंतर पंडिता रमाबाई व लेले शास्त्री यांनी धर्मांतर करू नये म्हणून ज्योतिबांनी प्रयत्न केले. बघा, भारत देशामध्ये इंग्रजांच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणात धर्मांतर झालं गेलं. त्याच्या अगोदर मोगलाई होती, मोगलाईमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणातलं धर्मांतर झालं गेलं. त्यानंतर इंग्रज आले आपल्या देशामध्ये, इंग्रजांच्या कालखंडामध्ये मिशनरांच्या माध्यमातून सुद्धा धर्मांतर केलं गेलं. त्याच्यामध्ये पंडिता रमाबाई यांनी व लेले शास्त्री यांनी धर्मांतर करू नये ज्योतिबांनी प्रयत्न केलेले आहेत. म्हणजे ज्योतिबा फुलेंनी बघा प्रत्येक क्षेत्रात काम केलेलं आहे, प्रत्येक क्षेत्रात काम केलेले आहे. आपल्या जाती, धर्म, परंपरा, चांगल्या समाजातल्या गोष्टी कशा आपल्या जपून ठेवा किंवा त्यांच्या व्यवस्थित राहायला पाहिजे याचं प्रत्येक बारकाईनं निरीक्षण करत त्यांनी जे काम जे केलेलं आहे या कामाला तोड नाही मित्रांनो. त्यामुळं जीवनामध्ये एक दिवस महात्मा फुले हे वाचलेच पाहिजेत किंवा अभ्यासलेच पाहिजेत. आपल्याला कळून जाईल त्यांच्या सामाजिक कार्याचा आढावा. पुढं 25 सप्टेंबर 1884 साली रोजी नारायण मेघाजी लोखंडे यांनी मिल्स अँड असोसिएशन ही भारतातील पहिली कामगार संघटना ज्योतिबांच्या मदतीने स्थापन केली. नारायण मेघाजी लोखंडे हे नाव बघा, नाराजी मेघाजी लोखंडे यांनी मिल्स अँड असोसिएशन ही भारतातील पहिली कामगार संघटना ज्योतिबांच्या मदतीने स्थापन केली. भारतातील पहिली कामगार संघटना कोणती? तर Mills and Association, Mills and Association ही आहे. 2 मार्च 1888 रोजी व्हिक्टोरिया राणीचे पुत्र ड्यूक ऑफ कॅनॉट हा भारत भेटीवर आला होता. भारतीय शेतकऱ्यांची अवस्था ब्रिटिशांना समजावून सांगण्याकरिता ज्योतिबांनी पुण्यामध्ये शेतकऱ्यांच्या वेशामध्ये त्यांचे स्वागत केले. 11 मे 1888 रोजी मुंबई येथील कोळीवाडा मांडवी या समारंभामध्ये मुंबईच्या जनतेच्या वतीने राव बहादूर वडेकर यांनी फुले यांना महात्मा ही पदवी दिली. आता हे महत्त्वाचं आहे बघा, ज्योतिबा फुले यांना महात्मा ही पदवी कुणी दिली आहे? तर 1888 रोजी मुंबई येथील कोळीवाडा मांडवी या समारंभामध्ये मुंबईच्या जनतेच्या वतीनं राव बहादूर वडेकर यांनी महात्मा फुले यांना महात्मा ही पदवी दिलेली आहे. 19 जुलै 1887 रोजी ज्योतिबांनी स्वतःचे मृत्यूपत्र लिहिले. स्वतःचं मृत्यूपत्रसुद्धा त्यांनी सर लिहून ठेवलं. 1889मध्ये मुंबई अधिवेशनात शेतकऱ्यांना राष्ट्रीय सभेमध्ये स्थान नसल्याने राष्ट्रीय सभेमध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांना जागा मिळत नाही तोपर्यंत राष्ट्रीय सभेस राष्ट्रीय म्हणून घेण्यास अधिकार नाही असे ज्योतिबा यांनी उद्गार काढले. बघा, 1889मध्ये मुंबई अधिवेशनात शेतकऱ्यांना राष्ट्रीय सभेमध्ये स्थान नसल्याने राष्ट्रीय सभेमध्ये जोपर्यंत शेतकऱ्यांना जागा मिळत नाही तोपर्यंत राष्ट्रीय सभेत राष्ट्रीय म्हणून घेण्याचा अधिकार नाही असे उद्गारसुद्धा ज्योतिबांनी काढले. बघा, शिक्षणच नाही तर शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी काम केलं. म्हणजे समाजातल्या प्रत्येक तळागाळापर्यंत जाण्याचं किंवा पोहोचण्याचं एक महत्त्वाचं काम जे आहे ते या ठिकाणी Mahatma Jotiba Fule यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि या महान व्यक्तीचा जो मृत्यू जो आहे तो 28 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा फुले यांचा मृत्यू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. 28 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा फुले यांचा मृत्यू झालेला आपल्याला पाहता येईल.